Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील जालना रोड तसेच अण्णाभाऊ साठे चौक परिसरामध्ये या ठिकाणी जिंतूर तालुक्यातील भूमिपुत्र पांगरी येथील I P S सेवानिवृत्त अधिकारी तसंच राष्ट्रपती पदक विजेते डॉक्टर प्रभाकर बुधवंत सर यांच्या आज जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला, जेणेकरून जिंतूर तालुक्यातील सर्व जाती धर्मातील व नागरिकांच्या विविध समस्या ज्या यातना आहेत त्या सोडविण्यासाठी त्यांनी सध्या घडीला या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. दरम्यान जिंतूर तालुक्यातील अनेक मान्यवर मंडळींनी या कार्यालयाला सदिच्छा भेट दिलेली आहे. दरम्यान या ठिकाणी काही दिवसातच आता विधानसभेच्या निवडणूक देखील लागणार आहे, त्या अनुषंगाने या जिंतूर तालुक्यात राजकीय वारे देखील वाहत आहेत. त्यामुळे आता आपल्या सोबत या ठिकाणी डॉक्टर प्रभाकर बुधवंत सर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं याबाबत काय म्हणणे ते पाहणार आहोत.
मी डॉक्टर प्रभाकर रंगराव बुधवंत, मी मूळचा इथलाच पांगरी या खेड्याचा राहणार आहे. माझं दहावीपर्यंत शिक्षण इथं जिंतूरलाच झालं जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि त्यानंतर मी शिक्षणासाठी म्हणून औरंगाबादला गेलो आणि तिथे शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालयामध्ये मी बी ए पर्यंत शिक्षण घेतलं आणि नंतर एम ए जिओग्राफी केलं. त्यानंतर गव्हर्नमेंट कॉलेजला बी एड केलं आणि त्यानंतर मी लागलीच एस बी हायस्कूलमध्ये एक आठ महिन्यासाठी नोकरी केली, कारण की माझं एम पी सी तर्फे गव्हर्नमेंट कॉलेजला सिलेक्शन झालेलंच होतं. मी गव्हर्नमेंट कॉलेजला गेलो आणि जवळपास पंच्याऐंशी ते ब्याण्णव पर्यंत मी गव्हर्नमेंट कॉलेजला प्राध्यापक होतो. त्या दरम्यान मी नाट्यशास्त्रामध्ये सुद्धा पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे. बऱ्याच नाटकांमध्ये कामही केली आणि त्यानंतर मग एकोणीसशे ब्याण्णवला पोलीसमध्ये आलो. डीवायएसपी डायरेक्ट डीवायएसपी म्हणून सिलेक्शन झालं. बऱ्याच अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, त्यानंतर पुणे, ठाणे, औरंगाबाद अशा बऱ्याच किंवा अमरावती, बुलढाणा या ठिकाणी माझी नोकरी झाली आणि शेवटी पुण्याला ॲडिशनल सी पी म्हणून माझं डीआयजी म्हणून प्रमोशन झालं आणि मी तिथं सेवानिवृत्त झालो.
सध्या आज आपण कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं, यामागे नेमका हेतू काय?
मी आज या जिंतूरमध्ये अण्णाभाऊ साठे चौकामध्ये जनसंपर्क कार्यालयाचं शुभारंभ केलेला आहे. त्याचं आणि शुभारंभ म्हणजे श्रावण सोमवार आहे आणि श्रावण सोमवारा निमित्ताने मी सत्यनारायणची महापूजा ही या ठिकाणी केली आणि लोकांच्या सोयीसाठी म्हणून हे जनसंपर्क कार्यालय आहे. त्यामध्ये गरीब असतील, श्रीमंत असतील, शेतकरी असतील, ग्रामस्थ असतील, माझे शेतकरी बांधव असतील, नंतर व्यापारी वर्ग आहे किंवा नोकरी शासकीय कर्मचारी आहेत, या सर्वांना कुठेतरी आपली जागा मागता यावी आणि त्यांच्या सोयीसाठी म्हणून मी हे संपर्क कार्यालय सुरू केलेलं आहे.
बरं, येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणूक लागण्याच्या त्या अनुषंगाने आपल्या या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं काही वाटतंय का तुम्हाला?
मला वाटायचं म्हणजे वाटतं का म्हणजे असं नाही की मी ते आणखी निर्णय घ्यायचा आहे मला, पण बघूयात.
नाही, आपल्या मनात इच्छा आहे का राजकारणात येण्यासाठी?
इच्छा कुणाला असते की हा आहे, माझ्या तर सगळे क्वालिटीज राजकारणाचे आहेत असं मला वाटतं आणि एखाद्या वेळेस होऊ शकतं, पण आज नाही सांगता येणार,
म्हणजे जिंतूर सेलू विधानसभेच्या निवडणूक लढवण्याची शक्यता आपल्याकडून,
सांगता येत नाही, आज नाही सांगू शकत.
कोणत्या पक्षाकडून बोलणं सुरू आहे आपलं?
मी कुठल्याही पक्षाकडचं तिकीट जर असं होणार असेल तर मी कुठल्याही पक्षाकडे तिकीट मागणार नाहीये, कारण की सर्वसामान्य लोकांसाठी जर तुम्हाला आता कार्य करायचं असेल तर आता तुम्ही सर्वसामान्य माणूस राहूनच तुम्हाला या सगळ्या गोष्टी करता येऊ शकतात.
नाही, आपला संपर्क,
की तुम्हाला मग कुठलाही जात, धर्म, वर्ग, पंथ या सगळ्या गोष्टीची कुठलंही बंधन मला नाहीये. मी सर्वांचा आहे आणि माझे सर्व आहेत, या असा एक उद्देश माझ्या समोर असेल, पण ते आज नक्की सांगता येणार नाही की काय होणार भविष्यामध्ये.
आपण अष्टपैलू व्यक्तिमत्व आहात आणि आता जिंतूर तालुक्यातील, सेलू तालुक्यातील आज जर राजकीय, सामाजिक आणि धार्मिक परिस्थिती बघितली तर आपल्याला कसं वाटतं जिंतूरची परिस्थितीबाबत?
सुधारणेला खूप वाव आहे, चांगल्या गोष्टी होऊ शकतात ज्या आजपर्यंत झाल्या नाही असं मला वाटतं, ते होऊ शकते, होतील.
विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आपल्या म्हणजे विकासाचा व्याख्या नेमकी आपली काय आहे माझ्या लक्षामध्ये येत नाहीये.
म्हणजे जे वाडी, तंडे, वस्ती असो, शहरी भाग असो, ज्या ठिकाणी नागरिकांच्या मूलभूत सुविधा असेल, भौतिक भौतिक सुविधा असेल, पाणी टंचाई असेल, शेतकऱ्याच्या समस्या असतील,
ते एक लक्षात येतं, मी मी ग्रामीण भागातच राहतो.
हा
मी सेवानिवृत्त झाल्यानंतर माझ्या मूळ गावी पांगरीलाच राहायला आलेलो, माझं तिथं घरही आहे, तिथंच राहायला आलेलो आहे. म्हणून ग्रामीण भागातल्या सगळ्या समस्या आणि अडचणी मला माहीत आहेत. म्हणजे आपल्याकडे तसं पाढा वाचायचं ठरलं तर ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजाच आपल्याकडे भागवल्या जात नाहीयेत. त्यात खूप मोठा स्कोप आहे, खूप मोठा स्कोप आहे,
म्हणजे आपण कधी काय घोषणा वगैरे काय होणार का आपल्याकडून निवडणुकी संदर्भात?
ते आज नाही सांगू शकत.
त्याचं काही वेळ वगैरे ठरवली नाही.
वेळ तसं काहीच नाही ठरवलेलं मी.
जनतेला काय मेसेज देऊ इच्छिता आपण?
खूप चांगलं राहा, तुम्ही सतर्क राहिले तर सगळ्या गोष्टी आपोआप चांगल्या होऊ शकतात.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभा ही नेहमीच महाराष्ट्रामध्ये एक लक्षवेधी लढत पाहायला मिळत असते. महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक सध्या घडीला घोषित झालेली नाही, मात्र उमेदवारांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याची दिसून येत आहे. दरम्यान आपण बघू शकता या ठिकाणी जिंतूरमध्ये आजपर्यंतचा इतिहास हाच आहे की बोर्डीकर घराणे आणि भांबळे घराणा या दोन घराण्यामध्ये नेहमी लढत होत असते. मात्र या ठिकाणी आरक्षणाच्या मुद्द्यावर संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक बघितली गेली आणि त्या अनुषंगाने तसे निर्णय देखील जनतेने देखील दिलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देखील या निवडणुकीच्या अनुषंगाने जिंतूरमध्ये पाच ते सहा उमेदवार, भावी उमेदवार या विधानसभेची निवडणूक लढू इच्छित आहे. त्यामुळे येणाऱ्या या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं की डॉक्टर प्रभाकर बुधवंत सर यांच्याशी देखील संवाद साधला. त्यांनी एकच सांगितलेलं आहे की सध्या त्यांचं कोणत्याही पक्षासोबत बोलणी झालेली नाही, मात्र निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून काही दिवसातच घोषणा होणार आहे आणि ते देखील विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता त्यांच्याकडून वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच या ठिकाणी जिंतूरकरांना नेहमी जी दुरंगी लढत बघायला भेटत होती, त्या यावेळेस चौरंगी किंवा पाचरंगी देखील लढत दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडे त्यांनी एक महत्वाचा मुद्दा हे सांगितला की जिंतूर ज्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे त्या प्रमाणात विकास झालेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जिंतूर सेलू विधानसभेच्या क्षेत्रामध्ये एक सुशिक्षित आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेला उमेदवार जर आला तर या जिंतूर सेलूच्या नागरिकांच्या विविध समस्या ज्या भेडसावत आहेत, ज्या विविध यातना त्या सहन कराव्या लागत आहेत, मग त्यामध्ये शेतकऱ्याच्या समस्या आहे, पाणी असेल, वाडीतांड्यावरील विविध समस्या, या समस्या ज्या आजपर्यंत सुटलेल्या नाही आणि गावामध्ये बस देखील पोहोचलेली नाही, या जर का उमेदवार जर सक्षम आणि चांगला उमेदवार आपल्याला भेटला तर निश्चितच जिंतूरकरांचे जे भाग्य आहे ते उजाळण्यास वेळ लागणार नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीकडे आता सर्व जिंतूर सेलूच्या जनतेचं देखील लक्ष लागलेलं आहे. त्या अनुषंगाने चौरंगी किंवा पाचरंगी निवडणूक होते का हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.
Audio Jungle. Audio Jungle.